CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विशेष बाल पोलीस पथक यांची एक दिवसीय कार्यशाळा दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस माननीय श्री प्रजित नायर, जिल्हाधिकारी साहेब गोंदिया व माननीय श्री गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणा सभागृह, पोलीस मुख्यालय गोंदिया येथे गोंदिया जिल्हा पोलीस दल व जिल्हा महिला व बाल विकास विभाग गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत प्रेरणा सभागृह, पोलीस मुख्यालय गोंदिया येथे विशेष बाल पोलीस पथक व बालकल्याण पोलीस अधिकारी यांचे एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सदर प्रशिक्षणात बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा, लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा, बालकांचे संबंधित काम करणाऱ्या जिल्ह्यातील विविध यंत्रणा, बालकल्याण समिती व बाल न्याय मंडळासमोर बालकांना सादर करताना अनुसरावयाची कार्यपद्धती, त्याकरिता लागणारे आवश्यक कागदपत्रे व बालकांचे पुनर्वसन अत्यंत संवेदनशीलपणे व मैत्रीपूर्ण वातावरणात निर्मिती, कार्य करण्यासाठी नियोजन तयार करणे, संघ उपेक्षा आणि अत्याचार करणाऱ्या व्यक्ती, संस्था, संघटना यांच्यावर कठोर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत पोलिसांची महत्त्वपूर्ण भूमिका, चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ, बालकांच्या सहायतेसाठी चोवीस तास दिवस काम करणारे जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण यंत्रणा, बालस्नेही अशा विविध विषयाचे विश्लेषण करून मार्गदर्शकांनी सखोल मार्गदर्शन केले आहे. सदर कार्यशाळेमध्ये गोंदिया जिल्ह्यात सोळा पोलीस स्टेशनचे बालकल्याण पोलीस अधिकारी यांना बालस्नेही व सखी माहिती पुस्तकांचे वाटप करण्यात आले. सदर प्रशिक्षण कार्यशाळा ही माननीय श्री एन के बालके साहेब, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री शेवते, पोलीस उपअधीक्षक गोंदिया, श्री प्रवीण मुंडे, पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा गोंदिया, श्रीमती मनीषा निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भरोसा सेल गोंदिया, श्री पवन रोकडे, दुकाने निरीक्षक प्रतिनिधी, सहाय्यक कामगार आयुक्त गोंदिया, श्रीमती देवका खोब्रागडे, अध्यक्ष, बालकल्याण समिती गोंदिया, श्री के बी रामटेके, पर्यवेक्षिका अधिकारी गोंदिया, श्री गोबाडे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी गोंदिया, श्रीमती सपना सिडाम, पोलीस उपनिरीक्षक, भरोसा सेल गोंदिया, श्रीमती पूजा सुरुडकर, दामिनी पथक गोंदिया, श्री अशोक बेलेकर, संचालक, आसरा शिशुगृह बालगृह, Indian Social Welfare Society Gondia, Shrimati Manisha आंबेडोरे आंबेडारे, अधीक्षिका, शासकीय मुलांचे वस निरीक्षणगृह बालगृह, समीना खान, केंद्र प्रसारक, सखी वन स्टॉप सेंटर गोंदिया यांची विशेष उपस्थितीमध्ये घेण्यात आली आहे. सदर कार्यशाळेचे आयोजनाकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा निकम, महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक सपना सिडाम, महाराष्ट्र पोलीस हवालदार तनुजा मेश्राम, महाराष्ट्र पोलीस शिपाई सुशीला बघेले, पोलीस हवालदार कमलकिशोर तुरकर, सर्व नेमणूक भरोसा सेल गोंदिया यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. CT India News साठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.